नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे 100 दिवस आणि 100 कविता याच्या आजच्या म्हणजे 10व्या दिवशी हार्दिक स्वागत आहे. हजेरी लावायला आल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि आज ही जी कविता आहे, ही कविता आहे कवी कुसुमाग्रजांची. ही कविता घेण्यामागचं एकच कारण आहे की आपण बाळपणातल्या कविता घेतल्या, तर तरुणपणात थोडं तरी येऊयात ना. मग तरुणपणात आल्यावरती होतं पहिलं प्रेम. प्रेम म्हटल्यानंतर ही कविता आलीच पाहिजे, कारण की मला आठवतं शाळेमध्ये जेव्हा अलंकार रूपी जेव्हा मी तुम्हाला एक आपण गणपत वाणी जेव्हा कविता घेतली आहे त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं, त्यावेळेस मॅडमांनी अजून एक अशी अलंकारामध्ये एक कविता घेतलेली. याच्यामध्ये मॅडम म्हणले की ही कविता तुम्हाला मी जास्त काय सांगू नाही शकत, दोनच लाईनी सांगते. प्रेम कर भिल्लासारखं बाणावर खोचलं. तुम्हाला आली असेल लक्षात, कवी कुसुमाग्रजांची कविता आहे. आणि या कवितेचं जे शब्द आहेत, जे काही आहे ते मला पूर्ण माहिती नव्हतं. मी सर्च केली, म्हटलं बघूयात कुठली कविता आज भेटते. ती मॅडमांनी सांगितलेली शोधूयात कोणती कविता आहे. मग ती शोधली आणि मला मिळाली. मी कविता वाचली, मला आवडली. न आवडण्याचं कारणच नाही ना. तर चला मग कवितेकडे वळूयात आपल्या. आणि कवितेचे बोल काहीसे असे: पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा, पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा, पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. मोरासारखा छाती काढून उभा राहा, मोरासारखा छाती काढून उभा राहा, जाळासारखा नजरेत नजर बांधून पहा. सांग तिला, सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा. शेवाळलेले शब्द आणिक यमक छंद करतील काय, डांबरी सडकेवर श्रावण इंद्रधनु बांधतील काय. उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत बसशील फिरत, उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत बसशील फिरत, जास्तीत जास्त 12 महिने बाई बसेल सुरत. ऐका, नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय? म्हणून म्हणतो, तर कवी काय म्हणतात ऐका, म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ, प्रेम नाही अक्षरांच्या फातुकलीचा खेळ. प्रेम म्हणजे वनवा होऊन जळत जाणं, प्रेम म्हणजे वनवा होऊन जळत जाणं, प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. प्रेम कर भिल्लासारखं, काय प्रेम कर भिल्लासारखं, बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं. आता पुढे कवी काय म्हणतात आहे का, शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस. उधळून दे तुफान सारं मनामध्ये साचलेलं, उधळून दे तुफान सारं मनामध्ये साचलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावर खोचलेलं.
कवी कुसुमाग्रज. कशी वाटली कविता? मला वाटतं ही कविता मी घेणं महत्वाचं वाटतं, कारण की आता आपण तरुण वयात आल्यानंतर आपल्याला असल्या कविता सुचणारच होत्या. तुम्ही देखील केल्या असतील प्रेमावरती कविता तर कळवा मला, मलाही आवडतील त्या कविता. मेन्शन नका करणार, टेन्शन नका घेऊ. आपण असं सांगू शकतो, हा यांनी यांनी पाठवल्या फक्त एवढ्या एवढ्या, कोणासाठी ते नाही सांगणार मी. जर तुम्हाला आवडल्या असतील या कविता तर नक्कीच करा सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका आणि कमेंट देखील करा. भेटूयात या अशा प्रेमळ कवितांसह उद्या. रजा असावी आजच्या पुरता. बाय.